आज दिनांक बावीस जानेवारी दोन हजार सव्वीसला पी एम श्री जिल्हा परिषद उच्च प्राथमिक केंद्र शाळा रांगी येथे माता पालक मेळावा आणि हळदी कुंकू कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास होण्यासाठी शिक्षक आणि पालकांमधील संवाद वाढविणे गरजेचे असते. हाच मुख्य उद्देश समोर ठेवून सदर मेळाव्याचे आयोजन करण्यात आले. कार्यक्रमाच्या अध्यक्षा माननीय संगीताताई कावळे, एस एम सी अध्यक्ष, प्रमुख अतिथी माननीय फालेश्वरीताई गेडाम, सरपंच रांगी, सौ ज्योतिताई साळवे, जयमीनाताई सय्यद, शशिकलाताई मडावी, सौ शोभाताई काटेंगे व अनेक मातापालक हळदी कुंकू कार्यक्रमाला हजर होत्या. उखाणे स्पर्धा, गीतगायन आणि नृत्य स्पर्धेचे आयोजन करण्यात आलेले होते. जास्तीत जास्त महिलांनी वरील स्पर्धांमध्ये सहभागी होऊन आपला आनंद द्विगुणित केला. खंडोबाची कारभारीण झाली बानू धनगरीण, दाताचं दतवन घ्या हो कुणी, कुंकू घ्या कुणी काळं मणी, सांगाना कशी दिसते मी आणि विविध प्रकारचे रेला नृत्य सादर झाले. उत्तम सादरीकरण करणाऱ्या मातांना बक्षीस देऊन त्यांच्या कलेचं आणि उत्साहाचं कौतुक करण्यात आलं. आपल्या पाल्याच्या प्रगतीसाठी पालक आणि शिक्षकांनी एकत्र येण्याची गरज आहे. अशा कार्यक्रमाच्या माध्यमातून विद्यार्थ्यांची शैक्षणिक प्रगती, वर्तन आणि सर्वांगीण विकासाबाबत आचारविचारांची देवाणघेवाण घडत असते. शाळा आणि घर या दोहोंमध्ये एक मजबूत समन्वय घडून सुदृढ संबंध जोपासता येतात. या मेळाव्यामुळे पालक आणि शिक्षकांना एकमेकांच्या अपेक्षा समजून घेऊन विद्यार्थ्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी एकत्रितपणे काही योजना आखण्यात आल्या. हळदी कुंकवासाठी आलेल्या सर्व मातांसोबत नाश्त्याचा आस्वाद घेऊन कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. कार्यक्रमाचे सूत्रसंचलन भाग्यश्री सयाम, प्रास्ताविक माधुरी चांगले मॅडम यांनी, तर आभार गायत्री चुधरी यांनी मानले.